<Sanam> हम सब संदेश देत ज्ञानमाता शाळेने संविधान सन्मान दिवस साजरा केला अनेक विषयांवर सुंदर नृत्य पथनाट्य विद्यार्थ्यांनी सादर केलं संविधान दिनानिमित्त संविधान प्रस्ताविकेचं वाचन करण्यात आलं संविधान सन्मान दिनानिमित्त सामाजिक उपक्रमही राबवण्यात आले दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं सव्वीस नोव्हेंबर रोजी ज्ञानमाता शाळेत संविधान सन्मान दिवस साजरा करण्यात आला त्यानिमित्त शाळेत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी उच्च शिक्षणाधिकारी प्रिया देशमुख या होत्या शाळेचे मुख्याध्यापक आरोग्य स्वामी उपमुख्याध्यापिका डॉक्टर बेनिटा राफेल रोटरी क्लबच्या उपाध्यक्ष सुगंधा देशमुख सचिव मनीष छांगाणी इंडियन डेंटल असोसिएशनच्या अध्यक्ष डॉक्टर पूनम पाटील सचिव डॉक्टर श्रुती वानखडे स्पर्धेचे समीक्षक सुनीता दामले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होत्या हमसब एक हैचा संदेश देत ज्ञानमाता शाळेने संविधान सन्मान दिवस साजरा केला अनेक विषयांवर सुंदर नृत्य पथनाट्य विद्यार्थ्यांनी सादर केलं संविधान दिनानिमित्त संविधान प्रस्ताविकेचं वाचन करण्यात आलं सामाजिक उपक्रम म्हणून संविधान सन्मान दिनानिमित्त दंत तपासणी शिबिराचं आयोजनही येथे करण्यात आलं कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं शेकडो विद्यार्थ्यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती रांगोळी काढून फुग्यांनी सजावट करून संविधान पुस्तक ठेवण्यात आलं